काही वेळा काही गोष्टी आपल्या मनात असतात, पण त्या बोलायच्या की नाही असं वाटत राहतं. आता समजा पुरुषांच्या लिंगाची वाढ व्यवस्थित होत नसेल तर काय करावं, असा प्रश्न कुणाला पडला असेल तर तो विचारायला थोडी भीती वाटू शकते. पण ही गोष्ट समजून घेणं खरंच महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे लिंगाची वाढ ही विशिष्ट वयातच होते. साधारणतः वयाच्या 18 ते 21 वर्षांपर्यंत लिंगाची नैसर्गिक वाढ पूर्ण होते. यानंतर काही प्रमाणात बदल होऊ शकतो, पण ती वाढ मर्यादित असते. त्यामुळे कोणत्याही उपायांनी आयुष्यभर वाढ होणार नाही, हे लक्षात ठेवायला हवं. आता प्रश्न येतो की काही लोकांच्या लिंगाची वाढ योग्य प्रमाणात होत नाही असं का होतं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीरातलं हार्मोन्सचं संतुलन. आपल्या शरीरात टेस्टोस्टेरॉन नावाचं एक महत्त्वाचं हार्मोन असतं. जर त्याची पातळी कमी झाली तर त्याचा थेट परिणाम लिंगाच्या वाढीवर होऊ शकतो. काही वेळा हार्मोन्समध्ये असंतुलन आलं की त्याचा परिणाम शरीराच्या अनेक भागांवर दिसतो. कधीकधी आहारात काही गोष्टी कमी पडतात. उदाहरणार्थ झिंक, व्हिटॅमिन डी आणि प्रथिनं यांची कमतरता असेल तर शरीराची वाढ थांबू शकते किंवा संथ गतीने होऊ शकते. याशिवाय मानसिक तणाव आणि नैराश्यही एक कारण असू शकतं. सतत चिंता करत राहिलं किंवा मनावर दडपण ठेवलं तर त्याचा परिणाम आपल्या हार्मोन्सवर होतो आणि यामुळे लिंगाच्या वाढीवरही परिणाम होऊ शकतो. कधीकधी हे सगळं अनुवंशिकतेमुळेही होऊ शकतं. आई वडिलांकडून आलेल्या गुणसूत्रांमुळे काही मर्यादा येऊ शकतात आणि त्यामुळे वाढ थांबू शकते. आणखी एक बाब म्हणजे काही आरोग्यविषयक समस्या, जसं की मधुमेह, थायरॉइड किंवा हृदयरोग असल्यास त्याचा परिणाम शरीराच्या वाढीवर होऊ शकतो. पण आता प्रश्न येतो, यावर काय करता येईल? सगळ्यात आधी आहाराकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आहारात झिंक, प्रथिनं आणि आयरन असणाऱ्या पदार्थांचा समावेश करा. उदाहरणार्थ बदाम, अक्रोड, पालक, अंडी आणि मासे हे पदार्थ यासाठी उपयुक्त ठरू शकतात. हे पदार्थ शरीरातील टेस्टोस्टेरॉनची पातळी संतुलित ठेवायला मदत करतात, त्यामुळे वाढीला चालना मिळते. नियमित व्यायाम करा, विशेषतः स्ट्रेचिंग आणि खेळ. यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि शरीराची नैसर्गिक वाढ सुलभ होते. याशिवाय काही स्नायू बळकट करणाऱ्या व्यायामांमुळे शरीरात हार्मोन्सची पातळी नियंत्रित राहते आणि त्याचा सकारात्मक परिणाम होतो. तणाव कमी करण्यासाठी ध्यान, मेडिटेशन आणि योगाचा सराव करा. यामुळे मन शांत राहतं आणि हार्मोन्स संतुलित राहतात. शांत आणि स्थिर मन शरीराच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचं असतं. झोप पुरेशी घ्या. किमान 7 ते 8 तासांची झोप शरीरासाठी आवश्यक आहे. झोप पुरेशी झाली की शरीर स्वतःला दुरुस्त करतं आणि योग्य प्रकारे वाढीस मदत होते. धूम्रपान, मद्यपान आणि इतर व्यसनांपासून दूर राहा. यामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारतं आणि शरीराची वाढ सुरळीत होते. सगळ्यांना परत माझी विनंती आहे, लाईक बटनला क्लिक करा. तर चला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या वाढीमध्ये काही समस्या आहे तर डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टर योग्य तपासण्या करून तुम्हाला आवश्यक ते मार्गदर्शन देतील. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल अशी आशा आहे. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये जरूर विचारू शकता. स्वतःची काळजी घ्या आणि महत्त्वाचे म्हणजेच योग्य माहिती ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.